श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 149. उपाध्याची भेट, ईश्वर प्रतीती. सर्वज्ञ वेरूळला आहेत असे दादोसाने आणि त्यांच्या सर्व शिष्यांनी ऐकले. ते सर्व कटकास दौलताबाद येथे आले होते. त्यावेळी सर्वज्ञांच्या दर्शनासाठी ते सर्वच वेरूळला आले. महालक्ष्मीच्या देवळात मुक्काम केला. तेव्हा दादोसाने उपाध्याला म्हटले, जानो, जा बघू सर्वज्ञांचा कसा सोहळा होत आहे तो पाहून आम्हाला लवकर सांगायला ये. आणि उपाध्ये सर्वज्ञांकडे आले. तेव्हा मठाची दारे बंद केलेली होती. त्यांनी दरवाजावर टकटक केली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई बघा बाहेर कोण आले आहे. बाईसाने म्हटले, एवढ्या वेळेला कोण येईल बाबा? सर्वज्ञांनी सांगितले, पहा, कदाचित या चांगदेव भट्टांसोबत जो आला होता तोच तर नव्हे. नंतर बाईसाने दार उघडले आणि उपाध्यांनी बाईसाला नमस्कार केला. मग बाईसाने म्हटले, बाबा, आपण जो म्हणत होतो तोच आला आहे. सर्वज्ञ आत बसले होते. उपाध्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले. त्यावेळी आत अंधार होता, त्यामुळे सर्वज्ञांची श्रीमूर्ती स्पष्ट दिसत नव्हती. उपाध्यांनी मनोरथ केला, जर बाईसा दिवा लावतील तर बरे होईल. तेवढ्यात सर्वज्ञांच्या श्रीमूर्तीपासून प्रकाश पडला, त्यामुळे श्रीमूर्ती स्पष्ट दिसू लागली. सर्वज्ञांनी म्हटले, बटिका, आम्ही काय दिव्याच्या प्रकाशाने दिसणार? आम्ही काय दुसऱ्याकडून प्रकाशित होणार? आम्ही स्वतःच प्रकाशक आहोत. सर्वज्ञांनी विचारले, कोण कोण आले आहेत? त्यांनी सांगितले, दादोस आले आहेत आणि राखे लक्ष्मीधर भट, नरसिंह भट, बागडे विष्णू भट, जपिये विष्णू भट, पतकर नागदेव भट, रवडो गोदो नागदेव उपाध्ये, माघे देई भट, आपदेव भट, रवणे विष्णू भट, आणो अशी सर्वांचीच नावे सांगितली. सर्वज्ञांनी विचारले, महात्मे सुखी स्वस्थ आहेत ना? हो जी. सर्वज्ञांनी जानोला विचारले, तुम्हाला आमच्यापासून जो आनंदाचा संचार झाला होता त्याचे कार्य कसे वर्तत आहे? उपाध्यांनी सांगितले, जी जी, एकांतात जाणे आवडत असते, तेथेच बसून राहावेसे वाटते. आपली आठवण करणे आवडते. जशी जशी आपली आठवण करत असतो तसा तसा मला सुखाचा अनुभव होतो. यावर सर्वज्ञांनी विचारले, मग तुम्ही आम्हाला काय म्हणता? जी जी, श्रीकृष्ण म्हणत असतो. सर्वज्ञांनी विचारले, तुम्ही हे कशावरून म्हणता? जी जी, आपण पैठणला भोग नारायणाच्या देवळात कास्त हरिदेव पंडिताला गोपाळ मंत्राचे भेद निरूपण करीत असताना सांगितले की एक भेद श्रीकृष्ण चक्रवर्ती जाणत होते का रुक्मिणी जाणत होती, तिसरा कोणीच जाणत नव्हता असे आपण म्हटल्यावर मी ओळखले की आमचे सर्वज्ञ श्रीकृष्ण चक्रवर्तीच आहेत.
यावर सर्वज्ञ म्हणाले, आम्ही श्रीकृष्ण चक्रवर्ती आहोत की अजून जे कोणी आहोत ते आहोत, परंतु तुमची बुद्धी मात्र चांगली आहे. सर्वज्ञांनी बाईसाला विचारले, बाई, हा काय म्हणत आहे? बाईसाने म्हटले, बाबा, दैवाचा भाग्याचा. सर्वज्ञांनी पुन्हा उपाध्याला विचारले, महात्मे बरे आहेत का? त्यांनी सांगितले, हो जी. ते कसे? नंतर त्यांनी सांगितले, जसे आपण तसेच ते. सर्वज्ञांनी बाईसाला सांगितले, बाई, हा काय म्हणत आहे? बाईसाने म्हटले, बाबा, दैवाचा भाग्याचा. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तसं नाही, आता हा दुसरेच काही म्हणत आहे. बाईसाने विचारले, ते कसे काय बाबा? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आम्ही यांना असे विचारले की महात्मा कसे काय आहेत, तेव्हा याने सांगितले, जी जी, जसे आपण तसेच ते आहेत. मग बाईसाने रागावून म्हटले, महात्म्यांची आणि बाबांची बरोबरी केली. काल परवा त्याने रडून बाबांजवळून आचार्यत्व मागून घेतले. सर्वज्ञांनी बाईसाला रागावू दिले. सर्वज्ञांनी सांगितले, हा गा, देवो काही अनेक असती, देवो तो एकची की. महात्मा तो आमच्यापासून विद्या झालेला एक जीव असे निरूपण करून ईश्वर प्रतीती आणली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.